उद्याची निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक ठरणार आहे. शहाजीबापू पाटील. माझ्या 5 वर्षाच्या काळात 5,000 कोटीहून अधिक निधी आणला. मतदारांनी मी केलेल्या विकास कामाची शहानिशा करावी. मला विरोध करायला म्हणून दोन उमेदवार विरोधात निवडणूक लढवत आहेत. महायुती सरकारने राज्यात अनेक महत्त्वाकांक्षी योजना आखून प्रत्येक समाजाला व घटकाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. 5 वर्षाच्या कालावधीत तालुक्यातील सर्व समाजातील सर्व घटकांना न्याय दिला. तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. माझ्या जीवनातील ही विधानसभा निवडणूक ऐतिहासिक ठरणार आहे. तालुक्यातील उर्वरित विकास कामांसाठी मतदारांनी जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून घ्यावे, असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी सोनंद येथील प्रचार सभेदरम्यान केले. महायुतीचे अधिकृत उमेदवार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ तालुक्यातील लोणविरे, हनुमंतगाव, निजामपूर, मानेगाव, डोंगरगाव, गळेवाडी, सोनंद या गावामध्ये बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी प्रचारानिमित्त कॉर्नर सभा घेण्यात आल्या. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील हे पुढे बोलत होते. पुढे बोलताना शहाजीबापू पाटील म्हणाले, उद्याची निवडणूक ही तालुक्याच्या विकासाची व तरुणांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तालुक्यातील MIDC आणण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून लढत आहे. मला पुन्हा एकदा आमदारकीची संधी घ्यावी, असे आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी यावेळी केले. यावेळी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख म्हणाले, उद्याची निवडणूक ही निर्णायक व अटीतटीची असून राजकीयदृष्ट्या चर्चेत असणारी आहे. यावेळी भाजपाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष चैतन्यसिंह केदार सावंत, भाजपाचे ज्येष्ठ नेते शिवाजी अण्णा गायकवाड, सांगोला विधानसभा प्रमुख प्रा. संजय देशमुख, भाजपाचे माजी नगराध्यक्ष नवनाथ भाऊ पवार, भाजपाचे कार्यकारिणी सदस्य राजश्री नागणे पाटील, ॲड. बंडू काशीद, विद्यार्थी सेनेचे अजिंक्य शिंदे, ज्येष्ठ नेते जगदीश बाबर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रवक्ते ॲड. महादेव कांबळे, भीमशक्ती संघटनेचे राज्याचे अध्यक्ष विजय बनसोडे आदींनी आपल्या मनोगत सांगितले की, सांगोला तालुक्यात टेंभू म्हैसाळ नीरा उजवा कालवा उजनी जिहे कठापूर पाणी मंजूर करून घेत शहरातील सर्व कार्यालये एकत्रित असावीत म्हणून शहरात 3 मजली प्रशासकीय इमारतीचे काम चालू आहे. ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालय दर्जा दिला. रेस्ट हाऊसचे काम पूर्ण केले. भव्य ईदगाह मैदान उभे केले. सांगोला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी 2 कोटी रुपयाचा निधी दिला. 5 वर्षात सांगोला तालुक्यातील केलेली विकास कामे पूर्ण स्वरूपाने जनतेसमोर ठेवली आहेत. विकास कामाला न्याय देऊन महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांना विक्रमी मताधिक्याने विजयी करावे. आमदार शहाजीबापू पाटील नुसते आमदार होणार नाही, तर ते नामदार म्हणून तालुक्यामध्ये येथील. तालुक्याला लागलेला दुष्काळाचा कलंक कायमस्वरूपी नष्ट करण्यासाठी शेतीच्या तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. यावेळी डोंगरगाव येथील शेकापच्या असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. प्रचार सभेसाठी माजी सभापती विलास काशीद, भाजपाचे ज्येष्ठ नेते शशिकांत भाऊ देशमुख, तालुका अध्यक्ष दुर्योधन हिपरकर, सरपंच ताई बाबर, बाबूराव शिंदे, चंद्रकांत काशीद, विश्वनाथ पाटील, बाळासाहेब शिंदे, दादासाहेब बाबर, बंडू बाबर यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.